नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये वाढ सध्याही कायम आहे आणि एक नवीन विक्रमी दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर आजचे काय दर आहेत आणि कशा परिस्थितीत आज मार्केट वाढले किंवा कमी झाले, कोणत्या राज्यामध्ये काय दर चालू आहेत, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल आणि डेली अपडेट व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आपण पाहतोय की मार्केटमध्ये सध्या वाढ ही कायम चालू आहे. सध्याच्या या 15 दिवसामध्ये आपल्याला कुठंही निच्चांकी दर पाहायला मिळाला नाही किंवा मार्केट कमी झालेलं पाहायला मिळालं नाही. जे काही 15 दिवसामध्ये मार्केट वाढत आहे किंवा जसं टॅरिफची बातमी आली, टॅरिफची बातमी आल्यापासून आपल्याला कापूस दर हा वाढलेला पाहायला मिळतोय. तर हा वाढलेला कापूस दर आता कितीपर्यंत पोहोचला आहे हे आपण आज पाहूया. तर आजचा जो दर आहे 23 एप्रिल, तर 29 mm मध्ये 54,900 रुपये आजचा हा दर आहे. 54,900 हा 170 किलोचं जे गठन आहे त्याचा रेट असतो आणि त्या गठनच्याच रेटवर आपल्याला कापूस दर पाहायला मिळतो. तर सर्वसाधारण 7,900 रुपये स्थानिक दर असणार आहे. स्थानिक म्हणजे ज्या ठिकाणी जिनिंग अवेलेबल नाही आहे, खूप लोकल व्यापारी आहेत अशा ठिकाणी. ज्या ठिकाणी जिनिंग आहेत अशा ठिकाणी कमीत कमी 500 रुपयाच्या फरकाने दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. सर्वसाधारण 8,400 ते 8,500 रुपये. आणि ज्या ठिकाणी चांगले रेट मिळतात, वायदे बाजार होतात, जसं की अकोट बाजार समिती किंवा अकोला जिल्हा, तर अशा ठिकाणी 9,400 9,500 रुपये असा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकूण 7,900 ते 9,500 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर राजस्थानमध्ये जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये 55,000 रुपये दर झालेला आहे. मध्य प्रदेशमध्ये 54,900 रुपये. राजस्थान मागच्या आठवड्यामध्ये सगळ्यात कमी होता, तो आज सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये 54,900 रुपये हा दर आहे. तर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणी 54,400 रुपये एवढा दर आहे. सर्व प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 7,900च्या वरच दर असणार आहे प्रत्येक राज्यामध्ये. फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये अकोट बाजार समितीमध्ये सगळ्यात जास्त दर दिला जातो, जो की CAIचा ऑफिशियल रेट असतो, जो आपल्याला ऑनलाईन पण पाहायला मिळतो. तुम्ही सुद्धा तो ऑनलाईन ऑफिशियल वेबसाईटवर पाहू शकता. मित्रांनो, कापूस बाजारभावाच्या अपडेटसाठी अशाच आणि माहितीसाठी किंवा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.